राज्यासह देशभरात दररोज चोरीच्या घटना घडतात. चोरटे रस्त्यात नागरिकांना टार्गेट करत चोऱ्या करत असल्याचं दिसून येत आहे. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. दुचाकीस्वार चोरट्यांनी एका दाम्पत्याला अडवून त्यांना पुढे चेकिंग सुरू असल्याची बतावणी करून अंगावरील दागिने काढून ठेवण्यास सांगत त्या हातचालकीने चोरून पोबारा केल्याचा प्रकार समोर आलाय. वारजे माळवाडी येथील हरिभाऊ पाटलू चौधरी चौकात ही घटना घडली आहे. या प्रकरणी अठ्ठावन्न वर्षीय महिलेने वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यानुसार दोन अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरटे रस्त्यावर चोऱ्या करत असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरत आहे. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार या कोथरूड डेपो परिसरात राहण्यास आहेत. रविवारी रात्री सव्वा दहाच्या सुमारास त्या आणि त्यांचे पती दुचाकीवरून वारजे चौकाकडे सर्व्हिस रोडनं घराकडे निघाल्या होत्या. दरम्यान पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांना हरिभाऊ पाटलू चौधरी चौकात अडवले. तसेच पुढे चेकिंग सुरू आहे, तुमचे दागिने काढून पिशवीत ठेवा अशी बतावणी केली. यावेळी महिला भयभीत झाली आणि त्यांनी पुढचा धोका टाळण्यासाठी अंगावर असलेले एक लाख चाळीस हजारांचे दागिने पिशवीत ठेवण्यास सुरू केले. तेव्हा चोरट्यांनी त्यांच्याकडील दागिने घेऊन ते पिशवीत ठेवण्याचा बहाणा करून हातचालकीने दागिने घेऊन पोबारा केला. अधिक तपास पोलीस करतायत.